काय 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 कुठं चालवले तिला? हं, चल उतर. हं, चला चला चला. हो, काय करतोय कृष्णा? सायकल खेळायची का खेळवायची पिवडीला? हा बसव शंभू, नीट धर. आता पिहू आणि कृष्णा खेळतात सायकल. हाय का नाही पिवड्या? हाय माझ्या कॅमेराला हॅलो म्हण, माझ्या कॅमेराला हॅलो म्हण.
हिला चालय. हॅलो,
हॅलो. हा चला.
चला पिवळे नीट धरून बसा.
हा हा
धर इथं खाली, खाली तर
आजी वर बसते.
कुठे आजी बघते होय.
धर इथं
हा चल अं, खेळा.
धरून बस.
अहो अहो, नाही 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 ए, तिला पुढं बसव, पुढं बसव, तिला पुढं बसव.
पुढे बस.
कृष्णा उतर तू, तिला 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 हा व, सीटा बसव. हम्म हम्म हम्म.
पिवळे चालू सायकल.
चलो
हो हो हा चला. ए तसं नाही तसं नाही तसं नाही, नीट नीट नीट.
नाही.
हा, धर शंभू, शंभू इकडे.
चला चला.
हा दे इकडं. अगं माझं पिवल्या. हं, धर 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 धर. हं, चल चल चल, आपण दोघं बसू. हा आलं माझी पिवल्या सायकलीवर बसा. उचू गुचू गुचू गुचून चला. रक कक दादा कसं सायकल चालवत.
अय्यो पिवडी ही पळवायला लागली.
थांबा, तुझं पाय इथे ठेवू आपण. हा मा- मांडी घाल, मांडी घाल.
कशी हसती
हा ओके चला.
म्हणजे
थांब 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 एक मिनिट हा. तुझं मांडी घालू दे.
पिवले. मांडी घाल की ग.
हा
इकडे पडते सायकल,
होय ग.
हा चला रेडी.
इकडे पडते सायकल.
हा चल गे, मी आहे.
बाबा धरत्यात चालू.
<laughs>
<laughs> हा कशी करती अ पिवडे.
पिवडी पडली, पिवडी पडली, पिवडी पडली. गणपती बाप्पा पडला.
<laughs> कशी बसली.
चला वळवा वळवा.
मजा आली का?
हा वळवा.
मजा आली का पिवडे?
पिवडे तिकडं कुठं तुझी सायकल? इकडे डांबरला होती की. पिवड्या कस काय, मजा का नाही, मजा का नाही?
मला गाडी आली पुन्हा, गाडी आली. चल चाललंय सवय तुला.
त्याला जाऊन यायचं होय.
गाडी गाडी
गाडी आली गाडी.
गाडी आली, वेट,
ए साईड
थांबा
गाडी जाऊ द्या.
left right
इथंच.
ready rolling
left right camera action.
चला. हा लांब नाही जरा.
चला
तुल्या
पिवडे कशी बसली ही.
अरे इकडं कुठं जाते तुझी सायकल?
ही आतमध्येच घालते.
इकडे जाऊ दे की.
इकडं जाते सारखी, इकडं ही असं होतं इकडं.
इकडे जाते. हा इकडं इकडं इकडे इकडे जा,
पाडतो का पिवडीला? पाडतो का?
इकडे जाऊ दे. हा रेडी.
ती कशी बसली गप.
<laughs> त्याला चालवा येई ना.
तिकडं काय होतं माहिती का, आपण याची चाकच काढून टाकू. हा चला चल,
हा त्याला किसनाच्या सायकलीच्या आता ही बारकी चाक काढून टाकायच्या. तर
पाना घे गाडीतलं. थांब थांब थांब. ह्याच्यामुळं काय होतंय माहिती? नाही नाही, ह्या चाकामुळं काय होतंय ह्याला. चल आण आण, थांब, पान आण पान आण.
पिवळे कुठे पाना?
चाक
ए पान काढ रे तुझी सायकलीची, पायावर घालतय चाक.
आण इकडं. चाक कुठे येतं? हा हे काढायला हे कुठे रे?
त्याचा पाना
गाडीतलं पान काढ.
हे जार गाडीत चाव्यान
कृष्णा, अरे कृष्णा,
दाजीच्या गाडीत आहे ना, दाजीच्या गाडीत चॅन हेच ना. तर आता ह्या सागरच्या गाडीमध्ये पान असतात. आता ह्यातलं आपण पानं काढू आणि कृष्णाच्या सायकलचं काय काढू आपण, मागचा चाक, मागचा चाक काढू.
हे पाणी दोन
खाली पडला पाना,
खाली पडलं पाणी, खाली पडलं पाणी, खाली पडलं पाणी.
चल, आपल्याला फक्त हा पाना पाहिजे.
हातानेच निघला इथं. ते डिल्ला आता तू काढ पलीकडलं,
कुठं फिरवायचं रे?
फिरव कुठं पण.
कसं होतं रे शंभू?
वडा वडा की काढा, ती नाही त्याची नाही काय कर थांबलं काढा. हा ए यार निघते का नाही किसना तुला?
चल,
नाही निघत.
कस काय नाही निघत?
ह्याला काही पान आहे ना, हे होत
घसरतोय ना.
अयो दादा, त्याला मी खेळायला लागलो.
हम्म
हम्म
तू त्यानेच खेळायला लागलाय.
माझ्या सायकल बसून जाणार.
हम्म
निघला ह्यो पण नट काढा. ओके
ओके, आता हे सगळं व्यवस्थित ठेव. वायफर
ही तर ह्याने तरी टाकून पण दिलं बारक चाक.
हम्म कृष्णाच्या सायकल बरं बघितली का?
येते का रे तुला सायकल?
चान्स पण नाही गेला. अयो, आता मग
ठेवून येऊ
स्टँडच नाही की ह्याला, कस थांबवायचं ही सायकलीला?
त्या सायकलचं काढून लाव आपण स्टँड.
हा हा त्या सायकलीचं काढून ह्याला लावतो, नाहीतर नवीन आणू.
चला होतं
हा चालू बरं, तुला येते का बघू सायकल?
चला.
तुला येते का बघू की सायकल?
हा बघ आपण.
हम्म बस की मग आता इकडं कुठं
मला वाटतं हे नाही.
यायचीच नाही वाटतंय होय तुला.
तिकडं तिकडं कुठं हार.
अशी पाडायची आली.
आले का काय? हा चालव बरं,
त्याला चालवता येईना, पडलं ती.
नाही, मी पडतो.
चालवते ते. हा येते. हा चल, मी आहे की, मी आहे की, अरे मी आहे ना,
नाही, मी पडतो. नाही, मी पडतो.
मी आहे की, अरे मी आहे ना.
नाही, नाही, मी पडतो.
सर मग मला चालू दे.
उग पप्पा चालवायला लागलं.
आधी पप्पा सायकल चालवाय कुठं बी.
बघ मला येते आता, तू हान बरं.
बघ
तू जरा
हा मी धरतोय.
हिथं धर ना.
हा धरतो इथं. हा हा रेडी.
किती नाटकी करतो लागा कृष्णा तू.
हा रेडी, बस. इथं धर, इथं धर. हा ऍक्शन. हान हान हान.
हान हान हान. अरे पांड्याला हान की, पांड्यालाच हाना नाही.
हा हक धरले मी. रेडी ऍक्शन. हान की, हा हा जाऊ दे. ब्रेक का दाबतो
ही ती त्याला ती मुदाम नाटकी करते.
आपण दोघा. हा रेडी. हा ऍक्शन. हा चल मी आहे. हे काय धरलं मी?
हा हा हा
हक मागणं शिटाला धरलं. हे काय शिटाला धरलं.
ही ती त्याला सायकल
हा ऍक्शन. रोलिंग कॅमेरा. हा ऍक्शन.
बा कसं पळावते आता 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 बा कसं पळावते.
वाव,
मुदाम नाटकी करत होत.
हो कसं पळावतंय, हो कसं पळावतंय.
लईच लांब गेला कृष्णाला तू.
येते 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 येते.
येते नाटकी करते ती.
हा
धरा ना. थांबवली. पप्पा धरा ना.
चला रेडी.
तुम्ही धरा ना, इथं धरा,
हा मी धर, हा धरतो चल.
धरत नाहीत ना पप्पा.
इथं धरा, इथं धरा, माझ्या हातात
हा रेडी. हा
मार पायंडल.
धरा.
हा मार पायंडल, मार पायंडल, मार पायंडल, मार पायंडल, मार पायंडल मार.
अरे मार की, पप्पाच ढकलतात तुला.
मी ढकलतो. हा
नाही,
द्या सोडून ढकलून ढकलून.
हा ब्रेक नको ना दाबू.
नाही,
कर कृष्णा.
व्यवस्था.
हा रेडी रोलिंग कॅमेरा. हाणतोय रे, हाणतोय हाणतोय हाणतोय.
हा ती लय नाटकी. आता बा पायंडल कसं गोल गोल फिरवतोय पटापटा. तेव्हा तेव्हा बघितला बघितला तेव्हा तेव्हा
हाण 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 की, हाण की, हाण थोडा, हाण थोडा, हाण थोडा थोडा थोडा. हो हो गेलं सन्नाट. अयो
गेलं गेलं. लय सनाट जातय ती आता. झाडाव चढवायचा लगेच चालवतय. <laughs> झाडाव चढाव लगेच.
गाडी आली साईडला. हो
<laughs> थांबलं.
थांबलं थांबलं. ओके बोल.
हा.
ओके का? आले का सायकल?
येते की ला कृष्णा तुला.
कृष्णाला आले सायकल. चला आता शाळेत. बस आता आले.
शाळे <laughs>
हं, चला आता तिथून तिथून वर हान बरं. आता मनाने हानतय बघ.
त्याच तीच बसून हाणते.
हा, लय हुशार आहे.
चल बर कृष्णा.
येऊ दे. आंदे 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 आंदे
बैल बैला कशी चालवते.
आंदे जान दे पार्किंग में सीधा तुम्हारी सायकल जाओ.
पडून बिडून ती तिथं.
सीधा पार्किंग.
दुसरी टाकलं.
चला आता उतर.
अय्यो पिवळे, तू तिथं जाऊन बसली होय.
चल.
हा, हे जा सायकल लावून जा शाळेत आता.
आता मला सायकल चालवा येते. व्हिडिओला लाईक करून टाका. Bye bye.